आणि राम राम मंडळी, स्वागत आहे तुमना हाव व्हिडिओ म. आणि आज आपण चालना ती म्हणजे हरभराला पाणी भराना. आज संध्याकाळला लाईट आणि आपण तीच मोटर जोडाला जाई राहिना, कारण टाटर नाही होती ना काल दी. आज फक्त काल दी आम्ही पाईप बीप वडीव ना आणि आज मस्तपैकी टाटरली जाई राहिना आपण. आम्ही चारी जण चालना मस्तपैकी आणि व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राजा मंडळी. तुम्ही जर चॅनलवर नवीन हो असं आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नसवा ना, तर प्लीज सबस्क्राईब कर देजा आणि तो बेल आयकॉनला घंटीला शाव वाजी देवाना, म्हणजे कशा मग ज्या बी व्हिडिओ तुम्हाला टाकील ना त्या तुम्हाला पहिलं कळतील डायरेक्ट. पठ्ठ्याने व्हिडिओ टाकेलच बुवा आणि आपल्याला देखाला अर्जन बुवा. आता चालेल मग अशाच व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राहा. आता आम्ही निघणार वावर मग जाई राहिला तर ना आम्हाला डायरेक्ट उलट्या गाड्या चालत्यांना दिसत होत्या, त्या देखा ना मांग मांग जावत्या. आणि आता आम्हाला जावा ना तो म्हणजे हैवाट दरी आणि हैवाट जाती म्हणजे डायरेक्ट शेवरा, देवठाण, माळवाडा, मुल्हेरकडं जा आणि मग वावरकडं जा.
चलो हमारे पीछे काम करने के लिए.
तर आम्ही मंडळी आम्ही वावर मग जाता जाताना आम्हाला ना कांदाना उळ्या दिसणे तर लावा नाही लागेल होता देखा ना. आणि आमना आता आठ एक दिवस होईना तो पाणी भरा पहिला पाणी, तर अशी परिस्थिती व आमनी. तर मंडळी आम्ही देखा ना वावर मग जाई राहिला आणि आमने मोर डायरेक्ट भूतबोरी है देखा ना, पुरी भूतबोरी उठणे डायरेक्ट है. येता येता लवण लागणे, लवण मग एवढ्या केकडी होत्यात ना मंडळी, पुरी चाप्टर केकड.
क्या बोला तूने?
कारण काय काल दी पर नदी पै ना तिला देखी राहिला मोठा टलपाव, पण काय व पोतड्या पडेल ना तट केकड पण तट ना कापराम भरायचा, त्यामुळे आज पाच जिवंत होती ना तर आम्ही जिताच मार टाक देता तिला. आणि मंडळ हे देखा है केकड हय दिवसनी भर अशी आता पुरी पळी गड्या दिवसनी भर निघी येते. पेंडी बिंडी वाळीस ना आम्ही बंधारा क्रॉस करी राही ना, पुरा भारी खाल पाणी पड. आणि आम्ही ना काम ना जुवान ना केकडी देखा मग्न होतात, कारण केकडीच एवढ्या होत्यात ना तर अशा कव उतरवा अशा जीव करवता डायरेक्ट.
काय वर चढी राहिली.
एक नंबर केकडी पुऱ्या सावट्यात रातला आज येणारच पडील. आणि या येठे बी दोन तीन होत्यात. फायनल आपण वावर मी लागेल होता. हो जो हरभरा दिशी राहिना नेला पाणी देवाना होता. आणि आपण आता पहिला हिर प जाऊ. कशा मोटरनी काय कंडिशन, पाईपची काय कंडिशन होती आपला पहिला देखना पडेल. आणि मग तो विचार करीस ना आपला पाणी अठ काढना पडेल. म्हणजे आज लाईट नाही व, आज नाईटला लाईट काल दी पै शुक्रवार, शनिवार, रविवार. काल दी आम्ही हो जो आपल्याला पाईप दिशी राहिना ना, हो पाईप काल दी दोनच जण कुती पाती वडी राहिला. तर एवढी पामन पडेल होते आमनी तर अठस पात आम्ही करीन आयपत खाय पडला. तर अशी गोष्ट व एवढा अठ इथं डायरेक्ट अठ तो जो वड ना तटपर्यंत पाईप दोनच जण अशा लांबा आणाय गैला, त्यामुळे मग आयपट टाकी दिलेला आम्ही आणि घर निघ गैला. आणि काय मग आज या दोन जण साला लिहू ना आम्ही एक बर. आज अजून येतील मोठा पाईप डबल टिबल ना तो वडा ना. जर तुम्हाला रोप पाहिजे वा तर आम्हाला सांगा, आम्हाला कमी पडणार. खोटं गवशाल तर आम्हाला माहिती द्या. आणि तोरना फुल बाकी एक नंबर, कारण की आता तोर फुला लागी जायला होती. आणि व हिर तर हिर मग मोटर टाकेलं आणि ठया आपल्याला पाणी तंग हरभराला काढाना. आणि जण पुरा विचार कर राहिनेल आणि मेथी देखी राहिनेल, मेथी पुरी भारी म्हणावं लगे ते ना एक कळी तोडीन खायली नेलं. आता घरनी जेवून नेल तरी. तर आमना जवानचे अर्धा एक तास बरबाद कर दिलं आणि तव निर्णय लिपानात की पहिलं बुवा पाईप अडी आणू म्हणावं. मग आपला टाटर आणि पाना बिना थै दिदात आणि आता फायनल आपण पाईप ओढायला जाय ना. आता कशी पामन पडते तुम्ही देखी राय पाईप ओढायला. आपण फायनली तो पाईप लेवाला ठेला लागेल होता. हो पाईप डायरेक्ट पुरा तंग डायरेक्ट सल्लम पाईप डायरेक्ट. तर फायनली जेमतेम आपण अर्धा पुरा कावत नाही पण काढेल आणि अठपर्यंत काढा आणि मग डायरेक्ट तो झाडात ना तटपर्यंत पाईप हो डायरेक्ट एवढा मोठा पाईप आणि एवढाच पाईप पुरा जीवर आणणार आमना. तर आम्ही तीन जण होतो आणि आमना एक जण कमी गायब होई गया, भगवानला माहिती. हा मग तीच आम्ही काही इंग्लिश मध्ये सांग राहिला की एवढा नाही वडायणार अशा. तर मंडळी हो देखा ना हो पाईप एवढा मोठा डायरेक्ट अशा बाप दादा मामी एवढा मोठा पाईप देखेल नाही, फक्त कंपनीमध्ये देखेल होता. हो देखा अशा. आणि पाईपनी लांबी देखेस नाही जाऊ आमना दाजी वनाडार ऐपत काय पण नाही. तुम्ही काल ती कश काय वडावा म्हणा दोनच जणची म्हणावं. मग आम्ही सांगता लोच निघत वडेल आम्ही मग सांगू. फायनली पाईप ना वाटोळा कर दिलं म्हणजे खांडा पाडी दिलं. आणि आता आपण ह्या पद्धतीने गहूनी तंगली कानी लेवानव, कारण कशा पारका जण गहू आणि आपला आळूस कर लेवानव, कारण कशा गाळा नको देवाला लोक. आणि आम्ही पुरा वडा लटकेलो होता चारी पाचशे जण, म्हणजे चारच जण होता आम्ही. तर देखत पुरा मोठा पाईप आणि मस्तपैकी वडा लागेल होता आम्ही. तर वडी पाडेल होतं आणि मस्तपैकी अहिना गरम कराना आणि हे ते मग ढोसला ना व म्हणजे तेव्हाच मध्ये पोई देवाना. आणि अशी अशी एक बांगडी राहिली ना ती एवर लाईट मस्तपैकी कशी देवाना म्हणजे पॅक राहील, म्हणजे टेन्शन राहणार नाही.
नाही उतवाना पडेल भावा.
नाही थोडस उतवाना पडेल. मस्त आम्ही धुकल्या बिकल्या करी दिलं आणि मस्त.
ए घुसा रे.
अच्छा ये
आईला तुम्ही
एक नंबर. आणि मस्तपैकी पाईप बीप आपली जोडी दिलो आणि आता आपण उन्हावती म्हणजे हिरप. आणि हिरप मेन काय काम राहा पला टाटर जोडाना आणि मस्तपैकी अट खांब जवळच आकडा टाकी द्यावा. रातला 12ला लाईट येणार मोटरीशी आणि मस्तपैकी रातला इशनी पाणी भराना. तर आपण उन्हावती म्हणजे आता टाटर बिटर खोलीन बसना. तो तर दाजी राहना सोली वायर वायर सोली रायना मस्तपैकी पकड करी आपल्याला टाटर मग जोडाना म्हणा. तेनामुळे या बराच फिरी जायला आणि या जुवांना केकडाही देखी रायना तीर. मग केकडा आणि एखादी दाजीला सांगना मग लवकरल्या घर जायला, भाकरला भूक लागणी. तर आता पटापटा जोडी ले आणि आपल्याला फायनली घर जावानं व. टाटर बिटर जोडाय गई आम्हाला बेकार जोर मशी तीस लागेल होती ना, पुरा कोरपायला आम्ही. तर आता ना नदीला चालना पाणी पिवासाठी, एकदम थंडगार अशा पाणी व. आणि आपला दाजी कोणती पद्धतीने पाणी पिराय ना देखा ना. तर आपला दाजीने पाणी पिवाना आयडिया देखा ना, कशी भारी आयडिया व ना. आणि मंडळी अठ म्हण ना दारू बी गाळता देखा, एक नंबर असे दारू ताता ताता आणि मस्तपैकी तठच बेडीने पिवाना. लाकडा बी अठच गोळा करता येईल ते दारू पाडानी जागवा. अठ मस्तपैकी ये मग गुंडा मांडी देवा ना तठ ती काय सांगता तिथं देवा डराम मस्त एक गुंडा मग दारू पड अठ. आणि ताती ताती लेवाना शिशीभर अठ पाणी बेडीसनी पुरा भारी पिवाना. तर अठ होऊन आता आम्हाला फुला दिसनात आणि आपला दाजी जायला होता तो म्हणजे फुला चोराला. तो देखा कशा चोरी राहीना अशा रडार. काल ती तुम्हाला लाईव्ह देखायला भेटणार आपल्या इन्स्टा आयडीला. पुरा फुला चोरजा आम्ही आणि या फुला आपल्याला लावानात घर. तर मंडळी तुम्ही देखू शकतास किती भारी चोरी लयलत फुला. तर मंडळी आम्ही ना कोणाला सांगशाल नको, ब्लॉग देखव असते आणि अजिबात कोणाला सांगा नाही. फुलं आम्ही कठे सोरेल त्या तठे सोरेल त्या दिशी राहणार ना आपल्याला त्या धवळा धवळा तठे सोरेल त्या देखा या. आणि बऱ्यापैकी आपण घरी लागेल वज. आणि या ज्या फुलावत आणि बाकी ना लसूण पाकळ्यावत, लसूण म्हणजे जे फुले आहे ना ते ना झाडावर, तर आपण अठ पूर्ण मॉडिफाय कर दिदा, अठ पूर्ण क्लिनिंग करीस आपल्याला अठ झाडा लावणार पुरा पदी पदीने आपला झाडावर छोटा छोटा बागवत. गुलाबना फुल किती छान आपल्याला दिशी राहीना, एक नंबर क्वालिटीना दिशी राहीना. मस्तपैकी आता आम्ही ना पुरा भारी अशा साफ कर राहिना, कारण की तंग उतार आणि असं ढोबं ना अंगला माटला मस्तपैकी काट टाक द्यावा ना, म्हणजे लेवल कर लेवा ना. मस्तपैकी अठ आखी बिखी लिहिलं आणि आपल्याला झाडाचा डेकोरेशन कोणती पद्धतीने लावाना ते आपल्याला हवी व्हिडिओमध्ये देखायला भेटणार होत. तर मंडळी तुम्ही देखू शकता आपण फुलाचा झाडा एकदम मस्त लायलत आणि या फक्त डेमो फुला कट करीशने आपण लायलत, कारण कशात फक्त ज्या कळ्यावत ना त्या राखेलत आणि ज्या फुलावत ना त्या आपण कट करी राहणार. तर आता या पद्धतीने दाजी लाई राहना आणि त्या फुलामुळे फक्त डेमो म्हणे तशा खुशी दिलत, तर अशा दिसतील व फुलतील तशा अयत की नाही.